एमआयएम वाहतूक संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू असून नेमकं सत्य आणि तथ्य काय हे गुरुवारी सकाळपर्यंत समजेल.
सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना सोलापुरातही राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी एमआयएमचे उमेदवार देणार असल्याचं समजताच एमआयएममधील काही पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिला होता. त्यानंतर एमआयएम पक्ष संविधान वाचवण्यासाठी उमेदवार मागे घेत असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर एमआयएम पक्षामध्ये फूट पडली. एमआयएम पक्षाचे जनरल सेक्रेटरी कोमारो सय्यद यांनी आणि माजी जनरल सेक्रेटरी शफी हुंडेकर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सोलापुरात पुन्हा एमआयएम पक्षाला धक्का बसणार आहे. एमआयएम पक्षातील युवा कार्यकर्ता आणि एमआयएमचे वाहतूक संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद हे काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. रियाज सय्यद हे साद हॉस्पिटल येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी अकरा वाजता काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती यावेळी सूत्रांनी दिली आहे.